शंभूराजे देसाई, संदिपान भुमरे, राणा जगजीत सिंग. राहू दे ना ते.
मंत्री म्हणून थोडं बाजूला ठेवा, मित्र म्हणून माझं म्हणणं आहे तुम्ही उपचार घेतले पाहिजे, तुम्ही तब्येतीची काळजी घेतली पाहिजे आणि तुम्ही शंभर टक्के म्हणजे स्वतः तब्येत तुम्ही पूर्ण खंबीर असलं पाहिजे, ही पहिली माझी विनंती आहे. आता मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे तुम्ही बघितलंय माझे प्रयत्न किती होते. मी तुमची आपली एकदा वर्षावर पण बैठक झाली मुंबईला, हे सगळं सुरू व्हायच्या अगोदर तेव्हापासनं साहेबांनी सांगितलं मला. आता आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये सुद्धा मी आहे, म्हणजे पहिली तुमचं अभिनंदन आहे की दहा टक्के आरक्षण तुमच्या लढ्यामुळे मिळालं. आपण तो निर्णय केला, तर त्याच्यात राहिलं काय, सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीतलं अध्यादेश पारित करणं आणि त्याचं नोटिफिकेशन नव्यानं काढणं, बरोबर. आता त्याच्या बाबतीत आपण प्रारूप केलं. तर आता कुठलाही नवीन नोटिफिकेशन काढताना मामांना तुझ्या कल्पना आहे, आधी प्रारूप पब्लिक डोमेनमध्ये आपल्याला द्यावं लागतं, त्याच्यावर हरकती, ऑब्जेक्शन ह्या सगळ्या म्हणजे कायद्याची, ते जर न करता केलं काही गडबडीत स्क्वॅश होईल कोर्टामध्ये. म्हणजे आपण करायला चांगल्या भावनेनं जाऊ, लवकर करायचं म्हणून, पण समजा त्याला काय लिगली काय हे झालं असं बाबा तुम्ही हरकती मागवल्या नाहीत किंवा आलेल्या हरकतीवर निर्णय कळवला नाही, आपण ते पण काम दादा सुरू केलं, बरोबर आहे. काम सुरू केलं, जेवढ्या काय हरकती आल्या विभागाने केलं. आता म्हणजे वेळ अशी आली की मागचे दोन महिने सगळ्या डिपार्टमेंटचा स्टाफ निवडणूक आयोगानं पुल ऑन केला निवडणुकीच्या कार्यक्रमासाठी. म्हणजे आपल्या मंत्रालय, आमच्या मंत्री कार्यालयातले सुद्धा अधिकारी निवडणूक कामासाठी त्यांनी, कर्मचारी, शिपाई, सगळेच क्लार्क लोक. आता आचारसंहिता काल सहा तारखेला संपली. परत सीएम साहेबांनी स्वतः सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर जी काय राहिले स्क्रुटिनी करायची ती ताबडतोब करा. त्याचं पण काम सुरू केलं. मी इकडे यायच्या अगोदर भांगेला फोन केला मगाशी, बाबा तुमचं ते म्हणणे ऑलरेडी आम्ही काम चालू केलंय. मी म्हणलं ज्यादा माणसं लागली तर इतर डिपार्टमेंटची माणसं घ्या आणि ते काम लवकर पूर्ण करा. आपण दादा सगळे सोयऱ्याचं करायचं नाही असं बिलकुल नाही, म्हणजे ते पूर्ण डोक्यातनं काढून टाका तुम्ही की सरकारची मानसिकता नाही, अजिबात तसं नाही. शब्द दिलाय ना साहेबांनी तुम्हाला, तुम्ही सुद्धा म्हणला बाबा शिंदे साहेबांच्यावर माझा विश्वास आहे. त्या माणसाने शब्द दिला तर काहीही झालं. रात्री मला एक वाजता फोन करून सांगितलं की ते त्यांना पहिले जाऊन त्यांची गाठ घ्या, तब्येतीची काळजी पहिली करा आणि काही झालं तरी आपण हा प्रश्न शंभर टक्के कायद्याच्या चौकटीत बसवून आणि कॉन्क्रीट झाला पाहिजे. उद्या काल डी एफ साहेबांनी पण सांगितलं, बाबा आम्ही इतर समाजाच्या नेत्यांशी पण बोलतोय, त्यांचाही ह्याला विरोध व्हायला नको, कारण शेवटी हा हरकती ऑब्जेक्शन ही सगळे आल्यानंतर मंत्रिमंडळापुढे येणार. त्याच्यामध्ये जसा आपण दहा टक्क्याचा निर्णय एकमुखाने घेतला कॅबिनेटमध्ये, एक चर्चा सुद्धा झाली नाही. कॅबिनेटमध्ये विषय आला द्यायचं आरक्षण दहा टक्के, आपण दहा टक्के आरक्षण द्यायचा निर्णय घेतला. आता राहिला हा सगळे सोयऱ्यांचा, तर सगळे सोयऱ्यांसुद्धा ब्लड रिलेशन मधलेच आहेत, तुम्ही पण त्याला मान्य आहे, रक्ताच्या नात्यामधले जे आहेत आणि आप जातीमध्ये विवाह झालेले, म्हणजे परजातीतले सोडून आपल्या जातीमध्ये विवाह झालेले, त्याच्यामध्ये आपण घ्यायचं. तर त्याच्यावरची आता ही टेक्निकल प्रोसिजर आहे दादा, कुठली सगळे सोयरे आमचं बोलणं होऊ द्या ना, मग लावा. सगळ्या सोयऱ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीतली ही टेक्निकल प्रोसिजर मी तुम्हाला सांगतो, ती सुद्धा आपण लवकर करू. वाटलं तर मी स्वतः आज इथून गेल्या गेल्या उद्या स्वतः मंत्रिमंडळ उपसमितीचा आरक्षण मराठा आरक्षण समितीचा सदस्य म्हणून स्वतः मी त्या अधिकाऱ्यांना बोलवतो, किती हरकती आल्यात, किती तुम्ही छाननी केल्यात, किती राहिल्यात, राहिलेल्याला किती दिवस लागणार आहेत, तुमचा प्रारूप छाननी केलेलं अहवाल किती दिवसात येईल, टाइम बॉन्ड कार्यक्रम मी स्वतः गेल्या गेल्या त्याची बैठक घेतो आणि लवकर करू आपण. तुम्ही माझी तुम्हाला विनंती आहे, तसं असेल तुमचं जर म्हणणं असेल तर आपण त्याची स्वतंत्र बैठक मी लावेन, तुम्ही प्रतिनिधी पाठवा त्या बैठकीला, म्हणजे खरंच आम्ही काय करतोय का नाही तुमच्या लोकांनी येऊन बघू द्या. उद्या म्हटलं तर उद्या लावू बैठक माझ्याकडं, मी स्वतः त्या समितीचा सदस्य आहे, चंद्रकांत दादा अध्यक्ष आहेत, दादांना विनंती करतो, दादा आले तर त्यांच्या अध्यक्षतेखाली लावू, आम्ही दोघं एकत्र घेऊ. पण तुम्ही माझी विनंती आहे, आता तुम्ही विनाकारण म्हणजे तब्येतीकडे पण लक्ष द्या आणि तुमचं सहकार्य. हे बघा एवढं केलं आणि थोडं राहिले आता, आणि हे केलंय ते श्रेय तुम्हालाच आहे. म्हणजे माझी विनंती आहे <coughs> तुम्ही थोडंसं आमचं आमची आमची विनंती ऐकावी, मित्र म्हणून मित्राचा आग्रह ऐकावा. साहेबांकडे लावायची बैठक म्हणला तर साहेबांकडे लावू बैठक, सीएम साहेबांकडे. तुमचे प्रतिनिधी तुम्ही कुणी सांगा, पाच नावं सांगा, दहा नावं सांगा, सात नावं सांगा. आणि हे सगळं आता बघा दहा टक्क्याचं आपण प्रक्रिया पण सुरू केली आरक्षण दिल्यानंतर, परत जाहिराती बदलल्या आपण, पूर्वी जाहिराती दिल्या त्याच्यामध्ये हे नव्हतं, आपण नव्या जाहिराती परत जाहिरातीचा मसुदा बसून बदलून हे घालून जाहिराती द्यायला लावल्या आपण सगळ्या विभागांना.
सगळे सोयरीच्या अंमलबजावणी किती दिवस लागले?
आपल्याला नोटिफिकेशन काढावं लागेल ना त्याचं.
काढलं नाही.
प्रारूप काढणे आपण प्रारूप त्याचा कशी पद्धत असते दादा, एखादा अध्यादेश काढायचा तर त्याचं प्रा <coughs> दोन महिने आपले ह्याच्यात गेले ना आता आचारसंहितेत, तेवढे दोन महिने तरी वाढवून द्या.
किती दिवस लागतील
जेवढा वेळ आचारसंहितेत गेला आपला नाही लागत, सप्टेंबरला लागणार.
ते कुठल्या आचारसंहिता लागणार? हो,
आणि हे बघा
तुम्ही आलात मी काय लय बोलत नाही.
हो दादा,
नाही नाही मी जरा ते सांगा स्वाभाविक. तुम्ही आलात मी काय लय बोलत नाही. सगळ्या सोयरीचीला पाच महिने दिले, त्याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा?
दादा दोन महिने आपले आचारसंहितेत गेले का नाही हे तर तुम्हाला मान्य आहे
हे बघा, आता तुम्ही रोज तेच करता राजेसाहेब.
नाही हो?
घ्यायचं आहे का नाही घ्यायचं आहे हे सरकारचा अधिकार आहे.
करायचं ना आपण. नाही आज हे बघा बिलकुल नाही, थोडा वेळ द्या, थोडा वेळ द्या आम्हाला.
हरकती घ्यायच्या का नाही घ्यायच्या आहे हे सरकार.
माझी मी पहिल्यांदा आलोय तुमच्याकडे, थोडं तरी म्हणजे माझी विनंती आहे तुम्हाला.
पाच महिने दोन महिने तर शक्यच नाही राजेसाहेब.
पण तुम्ही सांगा तुम्ही
तुमच्या तोंडाला म्हणजे असं म्हणू नाही की तुम्हाला तुमचा शब्द खाली पडून नाही, तुमच्याबद्दल तर वेगळा आदर आहे.
हे बघा दादा, तुम्ही
त्यात मी काय मीडिया
ते मला
मला आता इथं
पुढं नाही बोलत,
का जरांगे
नाही अगदी बरोबर, हा ते नंतर
मी हे
तुम्ही
फोनवर बोलू.
मीडिया पुढं नाही बोलत.
समितीचे हेच आहे ना, समितीमध्ये प्रमुख आहे ना ते.
हं? मग काय केलं समितीचं?
दादा मी काय केलं, मी तुम्हाला कधीतरी एकदा भेटून ना मी मीटिंग वाईज सांगतो मी काय काय केले ते. आता मला सगळ्या सोयऱ्याचं काय झालं, आपण ऐका ना, सगळ्या
सगळे सोयऱ्याचा विषय चालला, बाकीच्या बद्दल तर उपसमितीच्या बद्दल तर माहितच आहे आपल्याला.
नाही नाही अगोदरच
सोयऱ्याच्या बाबतीत आपण पब्लिक डॉमेनमध्ये ड्राफ्ट टाकला, हरकतीत आल्यावर तर त्या रेकॉर्डवर तर घ्यावे लागतील, त्या रेकॉर्डवर घ्यावेच लागतात ना, आपल्या नियमाने घ्यावे लागतात. उद्या कोर्ट
मी मी सरळ सरळ सांगितलं, तुम्ही यायलाच नव्हतं पाहिजे, म्हणजे मला बोलताच यायला, म्हणजे एक आधार असतो ते वेगळा,
नाही हो दादा, असं नाही, तुमचा शब्द मी तरी कधी खाली पडू दिला नाही.
म्हणूनच म्हणतो तुम्ही यायला नव्हतं पाहिजे.
मी तुम्हाला भाऊ म्हणून आलो, मी फोनवर तुम्हाला दादा म्हणतो नेहमी का नाही म्हणत?
त्यामुळेच तर अडचण झाली ना, आम्हाला बोलता येईल.
तर माझ्याकडे बघा, पहिल्यांदा आलो मी, दोन वर्ष दीड वर्ष आंदोलन चाललंय दादा, मी आलो का कधी? तुम्ही वेळ द्या, तुम्ही सांगा इतक्या वेळात द्या. मी तुम्हाला आत्ता सांगतो, लगेच आपण अधिकाऱ्यांना बोलू बाबा किती दिवस लागणार आहेत. उद्या पहिली बैठक तुम्ही दोन प्रतिनिधी पाठवा उद्या बैठकीमध्ये आपण बारच्या
आपले आपले विषय तर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी.
हा हा
गिरीश महाजन साहेबाचं आपलं ठरलं होतं मराठा कुणबी एक कायदा दोन हजार चारचा आहे, त्याच्यात दुरुस्ती करायची, पण त्याला आधार लागतो.
मी नव्हतो त्यावेळी.
नाही मी तुमच्या कानावर टाकून ठेवायला लागलो, त्यांना विचार वाटलं आधार आधार लागेल तर सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळाला आपल्याला,
हा हा
मिळालं.
सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळाला. केसेस आंतरवालीतल्या आणखीन मागे घेतल्या.
एक मिनिट, मी फक्त लिहून घेतो ते नवीन ह्या मला विषय माहिती आहे, मराठी आणि कुणबीचा ना.
हा, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करायला आधार पाहिजे होता, तर सत्तावन्न लाख नोंदी मराठा कुणबी असलेल्या मिळाल्या. मग आणखीन किती कायदा पारित झाला, किती आधार लागतो?
आणि दा हे केसेस ना, केसेस गुन्हे, ते सगळे सोयरे तुम्हाला पाठायचे, ते लिहून घेऊ.
सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी राहील. हां, लगेच दोन नंबरला टाका, नको परत घोळ व्हायला.
ठीक आहे.
ते तो तो मुद्दा पाहिला काय?
हां,
सगळे सोयरीच मुद्दा पाहिला आहे. सगळे सोयरे.
आणि तीन आंतरवालीमधल्या किंवा सगळ्या राज्यातल्या केसेस.
आंतरवाली राज्यातल्या.